स्त्री शिक्षणाच्या महामेरू सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि भीमा कोरेगाव शौर्य दिनाचं निमित्त साधून दलित संघर्ष समिती शाखा शाखा बेडकीहाळ, तालुका निपाणी यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये संपूर्ण चिक्कोडी व निपाणी तालुक्यातील गरजू नागरिकांनी आपला सहभाग नोंदवून आपले डोळे तपासून शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी स्वयंपूर्तीने सहभाग नोंदवला होता. आजचे शिबिर हे खऱ्या अर्थाने गोरगरीब, शेतकरी, कामगार, निराधार जनतेच्या सोयीसाठी बेडकीहाळ परिसरातील दीनदलित गोरगरिबांचे आधारस्तंभ डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या सहकार्याने भरवलं होतं. या नेत्र शिबिराचे उद्घाटक बेळगाव जिल्हाध्यक्ष सुभाष सनदी हे लाभले होते. कार्यक्रमासाठी खास करून निपाणी तालुका अध्यक्ष लक्ष्मण माने, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, तात्यासो केस्ते, प्रशांत कोरवी, अनिल कोरवी, अविनाश ऐवळे तसेच संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नेत्र तपासणी शिबिराचा लाभ मिळवण्यासाठी माणकापूर, कासनाळ, कारदगा, ढोणेवाडी, बोरगाव, चांद शिरदवाड, शमनेवाडी, भोजनेज, शिरगाव, गिरगाव, गळदगा, ममदापूर, अकोळ, सदलगा आदी परिसरातून नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.